नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, saakar Forumमध्ये आपलं स्वागत आहे. समाज कल्याण अधिकारी गट ब ची जशी ॲड आली, जसं शुद्धीपत्रक प्रसिद्ध झालं होतं आणि त्यामध्ये ओपनचे जे विद्यार्थी असतील किंवा ज्यांनी EWS मधून फॉर्म भरला असेल, राईट, त्या विद्यार्थ्यांना OBC साठी किंवा SEBC म्हणजे सोशल आणि एज्युकेशनल बॅकवर्ड क्लास याच्यासाठी त्यांना आरक्षणाचा त्यांचा निकाल लागल्यामुळे ओके ते पर्याय त्यांना उपलब्ध करून देण्यात आले. तर सेम ॲड आज आपल्याला सहाय्यक आयुक्त, राईट, सहाय्यक आयुक्त गट अ समाज कल्याण याच्या संदर्भात पण आपल्याला तेच बघायला मिळतंय. तर आजच हे शुद्धीपत्रक आलेलं, ही बघा आजची डेट आहे इथे 19 जून 2024. तर या शुद्धीपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे की प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून शासनपत्र सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग क्रमांक, हा एक क्रमांक दिलेला आहे, अन्वये सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गातील वर्गाकरता पदे आरक्षित दर्शवून सुधारित मागणी पत्र पाठवले आहे. त्यानुसार पदांचा सामाजिक आरक्षणाचा सुधारित तपशील खालीलप्रमाणे. मग इथे टोटल पदं दिलेली त्यांनी 41. टोटल किती पदं आहेत मित्रांनो? 41 पदं आहे. आणि त्यात त्यांनी आता सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग ही एक नवीन प्रवर्ग या ठिकाणी तयार केलेला आहे जो आपल्याला दिसून येतो. मग आणि या ठिकाणी दिले की 41 पैकी 2 पदे ही दिव्यांगांकरता आरक्षित आहेत. ओके, दुर्बलतेसाठी एक पद आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी ते प्रकार दिलेले, मेंदूचा पक्षाघात, कुष्ठरोग, शारीरिक वाढ खुंटणे, ओके, असे जो कोणी असतील तर त्यांच्यासाठी ती एक जागा आरक्षित ठेवण्यात आलेली. पुढे जर याचा मेन कंटेंट बघायला गेलं, तुमच्या सगळ्यांकडे सिलेबस याचा असणारच आहे, याची मला शाश्वती आहे. आणि त्या सिलेबसमध्ये आता या सहाय्यक आयुक्त समाज कल्याण बॅचमध्ये मी तुमची काय मदत करू शकतो, तर त्याच्यामध्ये तुमचे जे समाज कल्याण अध्ययनचे जे घटक आहेत, कशाचे, समाज कल्याण अध्ययन, ओके, याची जी बॅच आहे ती आपल्या ॲपवर उपलब्ध आहे. कशावर उपलब्ध आहे मित्रांनो? समाज कल्याण अध्ययन. याच्यामध्ये जे तुमचे 5-6 पॉईंट दिलेले आहेत त्या ठिकाणी वेगवेगळे कायदे दिलेले आहेत, समाजकार्याच्या पद्धती दिलेल्या आहेत, समाजकल्याण प्रशासन हे सांगितलेलं आहे. हे सगळे पॉईंट्स आपण या बॅचमध्ये कव्हर केलेले आहेत. त्यामध्ये फक्त जे मराठी, इंग्लिश वगैरे असं नाही आहे त्याच्यामध्ये. ओके, सो ते पॉईंट्स या ठिकाणी डीपमध्ये कव्हर केलेले आहेत, त्याच्या नोट्स त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, बरोबर आहे. आणि त्याच्याशी संबंधित टेस्ट सिरीज पण आपल्याला तिथे बघायला मिळते, कारण हा कॉमन सिलेबस आहे. समाज कल्याण अधिकारी गट ब असेल, गृहप्रमुख असेल किंवा समाज कल्याण सहाय्यक आयुक्त गट अ असेल, यांच्यासाठी हा कॉमन सिलेबस आहे आणि ती बॅच, ती टेस्ट आपल्याकडे उपलब्ध आहे. ते तुम्ही आपल्या saakar forum या ॲपवरून डाउनलोड करू शकतात मित्रांनो. कुठून करू शकतात? Saakar forum या ॲपवरून तुम्हाला डाउनलोड करायची, राईट, SAAKR. आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे तेवढं आपण बघूया आणि पुढे जाऊया.
याची डेट जाहीर करण्यात आलेली का एक्झामची? तर नाही, अजून एक्झामची डेट जाहीर करण्यात आलेली नाही आहे. 18 ऑगस्ट नंतर तुमची एक्झाम केव्हाही होऊ शकते. ओके, 18 सप्टेंबर असू शकतं, 18 ऑक्टोबर असू शकतं. परत त्याच्यामध्ये सब्जेक्ट टू कंडिशन एकच आहे की जर आचारसंहिता वगैरे नाही लागली तरच एक्झाम पुढे जाईल, अदरवाईज ती एक्झाम वेळेमध्ये होण्याचे चान्सेस मॅक्झिमम आहेत. त्यामुळे ज्या मुलांचा अभ्यास झालेला नाही त्यांनी अभ्यासाला सुरुवात करा आणि व्यवस्थित अभ्यासाला सुरुवात करा. चांगली पोस्ट आहे, महत्त्वाची पोस्ट आहे, जास्त काही नाही मित्रांनो, 100 प्रश्न आहेत, 200 मार्क आहे आणि ती तुम्हाला पोस्ट देऊन जाणार आहे. करेक्ट आहे. सो अतिशय इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे याची तयारी तुम्ही चालू ठेवा आणि तयारीसाठी मी तुम्हाला मदतीला आहेच. आता यामध्ये काय सांगितलंय त्यांनी की ज्या लोकांनी ओपन कॅटेगरी किंवा EWS यामधून जर फॉर्म भरलेला असेल, ओपन किंवा EWS, त्या विद्यार्थ्यांना SEBC मधून फॉर्म भरता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना नंतर OBCचं सर्टिफिकेट मिळालं आहे ते पण आपल्या सर्टिफिकेटमध्ये बदल करू शकतात. किंवा असे विद्यार्थी ज्यावेळेस jahiraat आली त्यावेळेस ते ओपनमध्ये होते आणि ते एज बार त्या ठिकाणी त्यांना दाखवत होतं, पण आता हे आरक्षण लागू झाल्यामुळे ते विद्यार्थी पण त्याचा फॉर्म भरू शकणार आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला नाहीये त्या विद्यार्थ्यांनी लगेच फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्याच्या डेट तुम्हाला दिलेल्या आहेत, त्या डेट तुम्ही इथे बघून घ्या. बरोबर आहे. डेट काय आहे? 20 जून 2024 4 वाजता तुमचा फॉर्म भरण्याची डेट चालू होईल. ओके, 4 जुलैपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, 6 जुलैपर्यंत चलन जमा करायचं आहे आणि त्याचा चलन बँकेच्या याच्यामध्ये चलन जमा करण्याचा अंतिम दिनांक आहे 8 जुलै. काय आहे? 8 जुलै, हे लक्षात ठेवा. आणि इथे एक नोट दिलेली की जे पण वय मोजलं जाईल तुमचं ते 1 सप्टेंबर 2023 या तारखेपर्यंतच मोजलं जाणार आहे, पुढचं नाही. करेक्ट आहे. त्यामुळे या ठिकाणी सगळ्यांनी 4 जुलैच्या आत आपले सगळे फॉर्म भरून, परीक्षा शुल्क भरून अभ्यासाला लागा. आपण भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद मित्रांनो.